नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण जिल्हा परिषद भरती 2023 जी आहे तर सातारा जिल्हा संदर्भातली जी अंतरिम यादी आली आहे कनिष्ठ सहाय्यक या पदासाठीची 29 जून 2024 रोजी आलेली ही अंतरिम यादी जी आहे तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर त्याच्यामध्ये कनिष्ठ सहाय्यक या पदासाठी जिल्हा परिषद भरती 2023साठी जी ऑनलाईन एक्झाम घेण्यात आलेली आहे त्याची ही अंतरिम यादी आहे. तर तुम्ही बघू शकता दिव्यांग प्रकार बी जे आहे तर त्याच्यामध्ये सिलेक्ट झालेले उमेदवाराचा कट ऑफनुसार तर तुम्ही बघू शकता बैठक क्रमांक आहे, निकाल यादीतील अनुक्रमांक आहे, नोंदणी क्रमांक आहे, प्रवर्ग आहे, उमेदवाराचं नाव आहे, मिळालेले गुण आहेत, जन्मतारीख आणि शेरा देण्यात आलेला आहे. तर याच्यामध्ये संपूर्ण डिटेल देण्यात आलेले आहे. अंतिम निवड यादीमधल्या उमेदवाराचे नावं जे आहेत ते देण्यात आलेले आहेत. त्यानंतर दिव्यांग प्रकार सीमध्ये जे उमेदवार निवड झालेले आहे त्यांच्या नावाची यादी जी आहे सेम क्रायटेरिया देण्यात आलेले आहेत, फक्त तुम्हाला बघायचं आहे. त्यानंतर खुल्या प्रवर्गामधनं जे उमेदवार होते तर त्यांचे निवड झालेले उमेदवार जे आहेत त्यांच्या नावाची यादी आहे. त्यानंतर खुल्या प्रवर्गामधनं ज्या महिला उमेदवार अंतरिम यादीमध्ये प्रविष्ट आहेत त्यांच्याही नावाची यादी आहे. त्यानंतर पुढच्या खुल्या प्रवर्गातले जे खेळाडू उमेदवार आहेत त्यांचे नाव आहेत. त्यानंतर खुल्या प्रवर्गातले प्रकल्पग्रस्त उमेदवार आहेत, खुल्या प्रवर्गातले भूकंपग्रस्त उमेदवार आहेत, खुल्या प्रवर्गामधलेच पदवीधर अंशकालीन उमेदवार आहेत. त्यानंतर पुढची जी कॅटेगरी आहे ती आहे अनुसूचित जाती सर्वसाधारणसाठी जागा ज्या होत्या तर त्याच्यामधनं निवड झालेले उमेदवार आहेत. अनुसूचित जाती महिला ज्या उमेदवार आहेत त्यांच्या अंतिम यादीमधले नावाची यादी आहे. त्यानंतर अनुसूचित जाती पदवीधर अंशकालीन अनुसूचित जमाती सर्वसाधारणमध्ये आहेत. दिव्यांग प्रकार एमधले जे निवड झालेले उमेदवार आहेत त्यांचे नाव आहेत. त्यानंतर अनुसूचित जमाती महिला मधून निवड झालेले उमेदवार आहेत. विमुक्त जाती अ सर्वसाधारणचे निवड झालेले उमेदवाराचे नाव आहेत. विमुक्त जाती अ महिला ज्या आहेत त्यांच्या नावाची यादी आहे. भटक्या जमाती ब सर्वसाधारणच्या निवड झालेल्या उमेदवाराचे नाव आहे. भटक्या जमाती क सर्वसाधारणच्या उमेदवाराची यादी आहे. त्यानंतर पुढे जे आहे ते आहे भटक्या जमाती क महिला उमेदवार जे आहेत निवड झालेल्या त्यांच्या नावाची यादी आहे. भटक्या जमाती ड सर्वसाधारण, त्यानंतर विशेष मागास प्रवर्ग सर्वसाधारण, त्यानंतर इतर मागास वर्ग सर्वसाधारण. त्यानंतर पुढचं जी कॅटेगरी आहे ती आहे इतर मागासवर्ग महिला. त्यानंतर इतर मागासवर्ग महिला सॉरी खेळाडू, इतर मागासवर्ग प्रवर्ग प्रकल्पग्रस्त आहेत, इतर मागास प्रवर्गामधून पदवीधर अंशकालीन उमेदवार निवड झालेले. त्यानंतर दिव्यांग प्रकार डी आणि ई मधले निवड झालेले उमेदवार आहेत. अनाथ कॅटेगरीमधून निवड झालेले उमेदवार आहेत. आर्थिक दुर्बल घटका सर्वसाधारणमधनं निवड झालेले, तसेच आर्थिक दुर्बल घटकातून महिला उमेदवार जे आहेत निवड झालेले त्यांची यादी आहे. तर ही जी आहे संपूर्ण यादी अंतरिम निवड यादी आहे. तर वरील निवड यादी ही अंतरिम निवड सूची असून अर्जदाराने अर्ज भरतेवेळी अर्जामध्ये नमूद केलेल्या सर्व माहितीची मूळ कागदपत्र पडताळणीच्या अधीन राहून प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. अंतरिम निवड यादीमध्ये नाव समाविष्ट असले म्हणजे त्या उमेदवारास नियुक्ती दिली असा अर्थ याचा होत नाही, याचीही सर्वांनी नोंद घ्यायची आहे. उमेदवाराची मूळ कागदपत्र पडताळणीच्या अंती पात्र उमेदवाराची निवड यादी व प्रतीक्षा सूची स्वतंत्ररित्या प्रसिद्ध करण्यात येईल, याचीही सर्वांनी नोंद घ्यायची. तर हे होतं जिल्हा परिषद भरती सातारा जिल्ह्यासंदर्भातलं कनिष्ठ सहाय्यक या पदासाठीची जी भरती प्रक्रिया झालेली आहे त्याच्या संदर्भातल्या अंतरिम यादी संदर्भातला डिटेल व्हिडिओ. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. हे PDF तुम्हाला पाहायचं असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, तिथून बघू शकता. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला याच्या संदर्भातली कुठली माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या सर्व मित्रमंडळीपर्यंत ग्रुपमध्ये व्हिडिओची लिंक शेअर करत राहा. धन्यवाद.